नमस्कार. दोन दिवसापूर्वी दाभोळकर प्रकरणाचा जो न्यायालयीन निर्णय झाला, या निर्णयामध्ये आपले तीन साधक हे निर्दोष सुटले आणि आणखीन दोन ज्यांना शिक्षा झाली आहे त्यांना सुद्धा योग्य न्याय पुढे मिळेल यात संशय नाही. पण या सगळ्या प्रकारामुळे हिंदुत्व विरोधी विचारसरणी किंवा ते सगळे गट, ते पंथ हिंदुत्ववाद्यांना बदनाम करण्यासाठी किंवा छळण्यासाठी कशा कशा पद्धतीनं कपटनाट्य करता आहेत याचं कुभांड या निमित्तानं उघडकीला आलं आणि त्या सगळ्यांना एक न्यायालयीन उत्तम चपराक मिळाली. हे ह्या एकूण निकालाचं सगळ्यात मोठं फलित आहे. तेव्हा निश्चितपणे भारतीय न्यायव्यवस्थेचं एक विशिष्ट मनःपूर्वक अभिनंदन या निमित्ताने करतो. या सुटलेल्या तिघांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना जो काही त्रास आतापर्यंत सहन करावा लागला याबद्दल सर्व Hindu समाजाला, सर्व राष्ट्रनिष्ठांना त्याबद्दल निश्चितपणे दुःख आहे, हेही त्यांच्यापर्यंत कळवतो. आणि यापुढे अशा तऱ्हेनंच हिंदुत्वनिष्ठ, राष्ट्रनिष्ठ लोकांना न्याय मिळत राहून या हिंदुत्वावरती आघात करणाऱ्या अनेकांची अनेक अशा प्रकारची कुलंगडी ही नष्ट होतील यात संशय नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना तितकेच धन्यवाद देतो. नमस्कार.